चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो. गुढीपाडव्याचा सण साजरा करण्यामागे सगळ्यात महत्त्वाची प्रथा म्हणजे गुढी उभारणे. गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. हा सण आपल्या हिंदू परंपरेनुसार नवीन वर्षाचे स्वागत करण्याचा सण आहे, कारण नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. मराठी पंचांगानुसार चैत्र महिन्याचा पहिला दिवस हा गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथी 8 एप्रिल 2024ला सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 9 एप्रिल 2024ला रात्री 8:30 वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार गुढीपाडव्याचा सण मंगळवार दिनांक 9 एप्रिल 2024ला साजरा करण्यात येणार आहे. म्हणजे यावर्षी मंगळवार दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी गुढी उभारली जाणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती झाली. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. पौराणिक कथानुसार भगवान श्रीरामांनी गुढीपाडव्याच्या दिवशी बळीचा वध करून लोकांना बळीच्या दहशतीपासून मुक्त केले. छत्रपती शिवरायांच्या सैन्याने या दिवशी परकीय आक्रमकांवर विजय मिळवून विजयात गुढी फडकवली असे म्हटले जाते. त्यामुळे अनेक लोक हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा करतात. यानिमित्त घराबाहेर मोठमोठ्या रांगोळ्या काढल्या जातात. आणि दुसरी कथा सांगते की 14 वर्ष वनवास भोगून भगवान राम आणि सीता लक्ष्मणासोबत अयोध्येला परतले. हा दिवस रावणावर रामाचा विजय साजरा करतो, म्हणून गुढी किंवा ब्रह्मदेवाचा ध्वज घरोघरी फडकवला जातो. म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय झाल्याचेही या सणाचे प्रतीक आहे. असा विश्वास आहे की घरोघरी गुढी फडकवल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या जीवनात नशीब आणि समृद्धी येते. तसेच हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात देखील आहे आणि कापणीचा सणही मानला जातो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ आहे, कारण 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून गुढीपाडव्याची ओळख आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणतीही नवीन वस्तू खरेदी, वास्तू खरेदी, कोणत्याही नवीन व्यवसायाला प्रारंभ, नवीन उपक्रमांचा प्रारंभ, सोने खरेदी, नवीन घर खरेदी, नवीन वाहन खरेदी इत्यादी सर्व शुभ गोष्टींचा प्रारंभ केला जातो. या दिवशी कोणताही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. हा संपूर्ण दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्याने अतिशय शुभ दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणत्याही चांगल्या कामाला सुरुवात केली तर त्यात तुम्हाला हमखास यश प्राप्त होते. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून गुढी उभारण्याची परंपरा आहे. त्यामुळे सर्व मराठी लोक गुढीपाडव्याच्या दिवशी घराबाहेर गुढी उभारून पूजा करतात, कारण हे सुखसमृद्धीचे प्रतीक मानले जाते. घरासमोर गुढी उभारणे हे आशा, आनंद, वैभव, विजयाचा उत्सव, सुख, समृद्धी यांचे प्रतीक आहे. तर या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठावे, घराची सगळी साफसफाई, स्वच्छता करून घ्यावी, स्वच्छ स्नान करून नवीन कपडे परिधान करावे, घरासमोर गुढी उभारावी. गुढी उभारताना तुम्ही गुढीचा शुभमुहूर्त बघून गुढी उभारू शकता. त्यासोबतच घरासमोर रांगोळी काढावी, रोजची देवाचीही देवपूजा करून घ्यावी, देवांना फुलांनी सजावट करावी. या दिवशी गणपती, शिवपार्वती, सूर्यदेव आणि नवग्रहांची पूजा करावी. गुढीचीही तुम्ही हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करावी, नारळ फोडावा. तर मी तुम्हाला गुढी कशी उभारायची आणि गुढीची विधिवत पूजा कशी करायची याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती लवकरच येणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर लगेचच नोटिफिकेशन तुम्हाला येईल. गुढी उभारण्यासाठी बांबूच्या काठीला रंगीत कपडा, कडुनिंबाचा पाला, साखरेच्या गाठीची माळ, हार, फुले आणि पानांची तोरणं बांधून गुढी बनवली जाते. काही ठिकाणी गुढी उभारण्यासाठी साडीचाही वापर केला जातो आणि ही गुढी घरासमोर किंवा टेरेसवरती, गॅलरीमध्ये सुद्धा उभारली जाते. या दिवशी अनेक लोक पुरणपोळी बनवतात, श्रीखंड पुरीचा बेत करतात. हा नैवेद्य देवाला दाखवला जातो. गोड भातही बनवला जातो. या दिवशी नवीन पंचांगाचे पूजनही केले जाते. या दिवशी वडीलधाऱ्यांकडून वर्षभरासाठी शुभेच्छा आणि आशीर्वाद मिळवले जातात. मोठ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा एकमेकांना देण्यासाठी लोक एकमेकांच्या घरी जातात आणि मराठी नवीन वर्षाची सुरुवात करून नवीन कपडे घालून मिठाई वाटून कुटुंबियासोबत भोजन करतात. आणि गुढी ही शक्य होईल तितक्या सकाळी लवकर उभी करावी. गुढी उभारण्याचा शुभमुहूर्त मी तुम्हाला आपल्या पूजा विधीच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तसं तर हा संपूर्ण दिवस शुभ असतो, कारण 3.5 मुहूर्तांपैकी हा एक दिवस मानला जातो. त्यामुळे सकाळी लवकर होईल तितक्या तुम्ही गुढी उभा करू शकता. या दिवशी गुढीची मनोभावे पूजा करून नवीन वर्षाचे स्वागत केले जाते. प्रसाद म्हणून अत्यंत गुणकारी अशी कडुनिंबाची पाने आणि गुळ वाटला जातो. अशा प्रकारे गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक क्षण शुभ असतो असे मानले जाते. एखाद्याच्या कुटुंबाचे संकट आणि संकटापासून संरक्षण करण्यासाठी कुटुंब प्रमुख गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीची पूजा करतात. तर अशा प्रकारे येणाऱ्या वर्षाचे नव्याने स्वागत करण्यासाठी हा सण प्रामुख्याने साजरा केला जातो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडव्याबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.